हवा सगळ्यांचीच आहे.
सगळ्यांची हवा आहे.
पण कामं वगैरे झाली पाहिजे प्रभाग
ते म्हणतात ना घड्याळाकडं नाही, घड्याळाकडं नाही म्हणतात ना.
घड्याळ आता कसं आहे, राजकारणवर कसं पैसे पैसा पैसा असला की खालनं प्रश्न वर
मामांनी त्यांना संधी दिली आहे आणि बरस्टँडची साथ आहे.
नवीन म्हणजे आता आमचं गणेश पाटलांवरती प्रेम आहे. मग त्यांचं आम्हाला वाटतं की गणेश पाटलांकडून नवीन चेहऱ्याला संधी द्यावी.
म्हणायचंय 15 वर्ष ज्या गारटकरने तुमच्यासाठी अहोरात्र कष्ट केलं त्याला तुम्ही बाजूला टाकलं.
त्यांच्याकडे विकासाचं विजन आहे. विकासाचं विजन असल्यामुळे त्यांची हवा आहे सध्या आणि नवीन चेहरा आहे. नवीन चेहऱ्यांना संधी लोक देतील असं आम्हाला वाटतं.
तुम्ही सांगा, तुम्हाला जर दादानी सहकार्य केलं नसतं तर तुम्ही निवडून येतच नव्हता, हे माझी गॅरंटी तुम्हाला लिहून देतो.
अपक्षाचा जास्त प्रभाव राहत नाही, पक्षाचा जास्त प्रभाव राहतो. त्यामुळं राष्ट्रवादीमधून असल्यामुळं घड्याळ चिन्हाला जास्त मतदान पडेल असं वाटतंय.
चला, रविवार आहे मित्रांनो, नगरपालिकेची अपडेट देतोय आणि सध्या जिथं मी आहे ते 3, 4 आणि 5 प्रभागाची बाउंड्री आहे आणि याच बाउंड्रीवर सध्या मी आलेलो आहे, लोकांची प्रतिक्रिया घेत आहे. या ठिकाणी बघा, Hotel National and Cold Drinks, इथं गर्दी आहे. गर्दी आहे म्हणजे ह्या ठिकाणी कुठली ना कुठली लोक प्रचारावरनं नक्की आलेली असतील आणि मग त्यांना बोलतं करण्याचा सध्या आपण प्रयत्न करतोय. तुम्ही काय प्रचार करून आला का इथंच थांबलेले आहेत? इथंच थांबलेलं आहे. काय 3, 4, 5 ची बाउंड्री आहे, कोणाची हवा आहे इकडे?
दादाजी.
बर.
गारटकर दादाजी.
बर.
हा.
तुम्हाला काय वाटतंय?
गारटकर दादा.
हा?
गारटकर दादा.
बर. तुम्हाला काय वाटतं? 3, 4, 5 ची बाउंड्री आहे नाही?
5 मध्ये ताटे सर, राऊत मॅडम आणि गारटकर दादा इथं फुल चालते.
हा. हा.
आणि 4 मधला आम्ही आहे, तर 4 मध्ये तिन्ही तिन्ही सीट गारटकर दादाचे लागतात.
हा. बर बर बर. चला, तुमचं तुम्ही कुठलं? हा, इकडून फिरू जरा, इकडे जास्त गर्दी आहे, इकडे जास्त गर्दी आहे. ओ, का गर्दी आहे इथे एवढी? गर्दी काय आहे एवढी? होय, गर्दी काय आहे एवढी? कुठून प्रचार बिचार करून आला काय?
नाही नाही नाही.
मग कुठला प्रभाग?
प्रचाराची प्रभाग नंबर 3 आहे.
3.
हा.
कुणाची हवा आहे प्रभाग 3?
वातावरण सगळ्याच आहे आणि आता नवीन उमेदवाराला संधी दिली पाहिजे. गणेश पाटील आहेत उमेदवार.
हा, गणेश पाटील, प्रभाग क्रमांक 3. हा. घड्याळा कुठून आहेत मला वाटतं?
गड्याळकडनं. आता कसं आहे, वरच्या मामांनी त्यांना संधी दिली आहे आणि बरस्टँडची साथ आहे. उमेदवार सगळ्या नागरिकांमध्ये बी चर्चा आहेच त्यांची.
बर.
त्याच्यामुळं त्यांची चर्चा
चर्चा आहे त्यांची. बर, तुम्ही कुठलं?
प्रभाग नंबर 3.
3च. काय वाटतं, काय कोणाची हवा आहे ती?
हवा सगळ्यांचीच आहे.
सगळ्यांची हवा आहे.
पण काम वगैरे झाली पाहिजे प्रभाग नंबर 3 मध्ये.
हा. आतापर्यंत काय झालं नाही?
झाली, पण आता काय आहेत अजून प्रश्न आहेत.
बरं, कोण काम करू शकतं? चला, कोण काम करू शकतं?
आता तसं नाही सांगतायत आता, आता तर अंदाज लावणं कठीण आहे थोडं.
हा.
पण तुमच्या ह्याच्यात सक्षम कोण वाटतो उमेदवार?
आता आमच्या तीन मधनं गणेश राऊत उभा राहिलेत, मयूर शिंदेच्या मातोश्री आहेत.
हम्म, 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 हम्म.
आहे विश्वास आहे, येतील, नक्कीच येतील निवडून.
येतील निवडून.
हा.
बर, चला, दोन्ही नौक्याच आहेत. तुम्ही कुठले? बर, कुठला प्रभाग आहे तुमचा?
3 नंबर.
काय वाटतं?
काय सांगू शकत नाही हो.
नाही सांगू शकत. तुम्ही कुठले बाबा?
सुगाव.
हा?
सुगाव.
सुगाव. सुगावचं काय बोलण्याचं हे नाही. तुम्ही
इंदापूरचाच आहे.
कुठल्या प्रभाग बसू का?
प्रभाग क्रमांक 5.
5 मध्ये.
6 मधला.
6 मध्ये.
हो.
कोणाची हवा वाटते?
हा.
हवा कोणाची?
हवा गारटकरची.
बर.
हा, कारण का पतित पावन संघटना स्थापन केली, त्यानंतर जो तो नगरपालिका ताब्यात घेतली, तिथनं गोर गरिबाचं कल्याण जर चालू कोण केले असेल तर गारटकरांनी केले. पहिले गाळे पिळे काही नव्हते. काय आणि गाळे गोरगरिबाला पहिले गाळे काढून दिले, लोक रस्त्यावर बसायचे.
पण आता ते म्हणतात ना घड्याळाकडे नाहीत, काय घड्याळाकडे नाही म्हणतात ना आता.
हा? गाड्या आता कसं आहे राजकारणवर कसं पैसा असला की खालनं प्रश्न ते वरपर्यंत फिरतंय.
बर.
खालनं ते वरपर्यंत फिरतंय. मग आता भरणे मामा म्हणते मी असं केलं, मी तसं केलं, तर मला काय म्हणायचंय, 15 वर्ष ज्या गारटकरने तुमच्यासाठी अहोरात्र कष्ट केलं त्याला तुम्ही बाजूला टाकलं आणि तुम्ही म्हणता निवडून कुठून कोण निवडून आले ते? केवळ केवळ गारटकर दादामुळेच निवडून आले ना. आणि मग मी हे असा केला, मी विकास केला, तू विकास केला, कुणाच्यामुळे केला? म्हणून तुम्ही सांगा, तुम्हाला जर दानी सहकार्य केलं नसतं तर तुम्ही निवडून येतच नव्हता, हे माझी गॅरंटी तुम्हाला लिहून देतो.
तुम्ही भारी बोलता, तुम्ही पुढारी बेटार नाही ना?
नाही, पुढारी नाही काय, मी साधा माणूस आहे.
साधा माणूस.
मी हा आहे ते पुढारी नाही, कुठं कार्यकर्ता नाही.
काय करता काय तुम्ही? काय करता काय तुम्ही?
करता काय शेती हो का शेतात आलो आता.
बर बर बर.
दुकानदारी बी करतो, पोराला मदत करू लागतो.
चला, असू द्या. होय का? अरे वा, चला असू द्या. तुम्ही बोला की, दुसरीकडे हात नाही करायचा, आपणच बोलायचं, दुसरीकडे कशाला हात बोलायचं? बेधडक अनकट जसं आहे तसं. काय कुणाची हवा आहे तर तुमचा कुठला प्रभाग आहे?
आमचा 5 नंबर आहे.
बर, कुणाची हवा आहे?
5 नंबर आता काय आहे, आमचं मतदान चुकून 5 नंबर मध्ये गेले.
मग राहिला कुठं आहे?
3 नंबर मध्ये आहे.
राहिला 3 मध्ये.
हा, वया त्यांचा गोळा झालेला आहे.
पण 3 मध्ये कोणाची हवा?
3 मध्ये आता आमचं 3 मध्ये अपक्ष आहेत, पुन्हा राष्ट्रवादीकडनं आहेत, परत अजून दादांच्या गटाकडनं आहेत.
हवा कोणाची?
हवा आता आमचं, आम्हाला काय वाटतंय, नवीन माणूस कोणतरी निवडून यावा. नवीन म्हणजे आता आमचं गणेश पाटलांवरती प्रेम आहे, हा, मग त्यांचं आम्हाला वाटतं की गणेश पाटलांकडून नवीन चेहऱ्याला संधी द्यावी.
बर. बर.
असं आता जनता ठरवेल. आता माझ्या एकट्याच्या मताने तर काय होणार नाही, त्यामुळे जनता ठरवेल. माझं मतदान बी नाही आहे 3 मध्ये.
बर.
हा, 5 मध्ये आहे.
5 मध्ये कोणाची हवा?
5 मध्ये आता आमच्याकडे काय झालंय, पोचलंच नाही अजून आमच्यापर्यंत कोणी. 5 मध्ये.
पोचलंच नाही?
5 मध्ये आता कोण अजून सांगेल ते, आता तसं काय आता सांगू शकत नाही. पहिल्यांदा चुकून मतदान खाली आलंय, त्यामुळे आपल्या त्यातला काय अनुभव नाही.
बर.
आता तिथं काय कामं झालेत काय काय मला तर काय माहित नाही.
हा हा हा.
असं आहे.
चला, तुम्ही कुठलं?
तुम्ही कुठले?
प्रभाग क्रमांक 3.
3च. 3 मध्ये कोणाच्या?
3 मध्ये पाटलांची हवा आहे, सोनू पाटील.
अय, दोन पाटील आहेत बरं का आता.
सोनू पाटील.
3 मध्ये हा, थांबा थांबा थांबा. 3 मध्ये दोन पाटील आहेत ती आणि एका पाटलाचं नाव घेतलेलं आहे. कुठल्या पाटलाच्या?
सोनू पाटलांची हवा आहे.
का बरं सोनू पाटील?
त्यांच्याकडे विकासाचं विजन आहे. विकासाचं विजन असल्यामुळं त्यांची हवा आहे सध्या आणि नवीन चेहरा आहे. नवीन चेहऱ्यांना संधी लोक देतील असं आम्हाला वाटतंय.
बर बर
हा. आणि त्यातली त्यात आता घड्याळाचं चिन्ह आहे त्यांचं आणि मामांचा सपोर्ट आहे.
बर, होईल काम त्यांचं?
100% होणार.
संमिश्र प्रतिक्रिया मिळते बाबा, असं ठोस कुठल्या एका बाजूने प्रतिक्रिया मिळणार. काय वाटतं, काय वाटतं, बोला डायरेक्ट.
प्रभाग क्रमांक 3.
प्रश्न माहिती आहे, हा 3. हा.
तर नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे.
बर. कोण कोण आहे?
जुने काय जुने तर नवीन चेहरा गणेश पाटील.
नवीन चेहरा सांगा की कोण मग नवीन? बर.
त्यांना संधी दिली पाहिजे.
बर, का बरं संधी दिली पाहिजे?
तर नवीन पहिली तर आहेच की नगरसेवक पहिली झालेली, त्यामुळे नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे.
हा हा
आता दोन्ही बी उमेदवार नवीनच आहेत 3 मध्ये, त्यामुळे नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे.
जरा खालनं घे, इकडून घे बरं, इकडून काय वाटतं?
प्रभाग क्रमांक 3 मध्ये गणेश पाटील आणि वंदना भारत शिंदे प्रबळ दावेदार आहेत आणि निवडून येण्याचे दाट शक्यता आहे. नवीन चेहरा आहे, सुशिक्षित आहेत, उद्योजक आहेत आणि त्यांच्याकडे कामाचं विजन पण चांगलं आहे, त्यामुळं त्यांना लोक मतदान करतील.
पण तिथं दोन पाटलं आहेत.
नाही नाही, अपक्ष आहेत ते दुसरे, पण अपक्षाचा जास्त प्रभाव राहत नाही, पक्षाचा जास्त प्रभाव राहतो. त्यामुळं राष्ट्रवादीमधून असल्यामुळं घड्याळ चिन्हाला जास्त मतदान पडेल असं वाटतंय.
चला असू द्या. थोडं बाहेर या, बाहेर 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 येतं, तिथं थांबलेत की. अय बोलणार आहे का? अय बोलावं लागतंय, बोलावं लागतंय, तसं नाही. अय अय थांबा. हे का बोलत नाहीत माहिती का? थोडंसं असं आहे, हे बोलण्याचं ना कारण म्हणजे इंदापूर नगरपालिका आहे ना सेन्सिटिव्ह, मैत्रीपूर्ण सेन्सिटिव्ह आहे. सेन्सिटिव्ह म्हणजे दहशतपूर्ण सेन्सिटिव्ह नाही, मैत्रीपूर्ण सेन्सिटिव्ह आहे. हे सगळे स्थानिक लोक आहेत, उभा राहणारे उमेदवार असतील किंवा हे जे नगराध्यक्ष वगैरे असतील स्थानिक आहेत. त्यामुळं एकाच्या बाजूने बोललं तर दुसऱ्याची पंचायत आणि दुसऱ्याच्या बाजूने बोललं तर पहिल्याची पंचायत, म्हणून काही लोक बोलायला सुद्धा तयार नाही. पण एकंदरीत बघा तुम्ही, संपूर्ण संमिश्र प्रतिक्रिया आलेली आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी असं सांगता येईल की येणारे 5-6 दिवस जे आहेत ना ते महत्वाची कामगिरी बजावणारे आहेत उमेदवाराच्या दृष्टीने, नगराध्यक्ष पदाच्या दृष्टीने. 3 वार्डाच्या ही जी बाउंड्री आहे त्या बाउंड्रीवरनं काहीतरी वेगळं काढण्याचा प्रयत्न केला, परंतु वेगळं सेपरेट असं काही निघलं नाही, संमिश्रच निघलं असं सांगता येईल. बघू पुढच्या चौकात जाऊन तिथं काय निघतंय का बघू. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, इंदापूर.